नमस्कार, जय सद्गुरू. आज रव्याचे लाडू बनवते, ते कसे बनवते हे तुम्हाला दाखवते. हा रवा, पिठी साखर, तूप, डालडा, खोबरं, तीळ, खसखस, काजू, बदाम, इलायची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ थोडंसं. हिची पावडर करून घेतली आहे. ही बघा अशी. हे अर्धी वाटी तूप टाकले. हा रवा टाकते अर्धा किलो. अर्धा किलो रवा टाकलाय तुपामध्ये भाजून घेते. हा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. असा रवा भाजून घ्यायचा 20 मिनटं. हा बघा, असा हलवत राहायचं, नाही तर करपणार. खोबरं खोबरं भाजून घेतले, तीळ भाजून घेतले, खसखस आपलं जरासं टाकायचं आणि काजू आणि बदाम मी असेच घालते, भाजून वगैरे नाही, मला आवडत नाही भाजून. पिठी साखर, अर्धी लागली पिठी साखर बघा
किती 50 ग्राम.
विलायची पावडर, हे बघा विलायची पावडर, सुंठ, विलायची, थोडंसं जायफळ आपल्याला पाहिजे तेवढी चवीनुसार टाकायची. हे बघा डालडा टाकते. हे एवढं असं घ्यायचं सारं, आपल्याला जेवढा लाडू पाहिजे तेवढा घ्यायचं सारं हातात आणि असं लई दाबायचं नाही, ते हे होते. असं थोडं थोडं हळूहळू एकदम प्रेमाने दाबायचं, असं प्रेमाने वळायचं असं.